कुंभ राशी 4 डिसेंबर दत्त जयंतीनंतर सर्वात मोठी तुमची इच्छा पूर्ण होणार, पण तुमच्या या चार गोष्टी अचानक उघडही होणार. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कुंभ राशीचा स्वभाव शांत आणि निर्धाराने भरलेला असतो. तसं त्यांचं नशीबही एका ठराविक कालावधीनंतर अचानक जोरदार बदल दाखवतं. 2025चा वर्ष कुंभराशींसाठी विविध चढउतार, प्रयत्न, धावपळ, कधी मानसिक ताण, कधी अनपेक्षित अडथळे घेऊन आले आहे. काही काम सुरू करूनही अर्धवट राहिलं हो, काही स्वप्न जवळ असूनही हातातून निसटून गेली. पण काही लोकांना तुमच्यावर ठेवलेली अपेक्षा तुम्हाला मानसिक थकवा देऊन गेली. पण ग्रहांचा खेळ असा असतो की सर्व काही योग्य वेळी उलगडतं. 4 डिसेंबरला येणारी दत्त जयंती ही फक्त धार्मिक घटना नाही, तर एक शक्तिशाली ऊर्जेचा संगम आहे. या दिवशी तुमच्या राशीचा स्वामी शुक्र आणि गुरु या दोन शुक्रामध्ये, शुभ ग्रहांमध्ये एक विशेष प्रकाश रेषा निर्माण होते, जे तुमच्या जीवनात थांबलेल्या गोष्टींना गती देण्याची क्षमता ठेवते. कुंभ राशी हे पृथ्वी तत्वाचे चिन्ह असल्यामुळे त्यात बदल हळूहळू येतात, पण एकदा सुरुवात झाली की परिणाम खोलवर आणि दीर्घकाळ टिकणारे असतात. दत्त जयंतीनंतरची बदलती लाट अगदी ह्याच प्रकारे आहे. या अडथळ्यांमध्ये तुम्ही मागे पडत होता, त्यामुळे तुमच्या मनात प्रश्न निर्माण होत होते आणि तुमच्या प्रगतीला कुठेतरी खीळ बसत होते. आता त्या सगळ्या गोष्टी तुमच्या बाजूने वळू लागतील. 2025च्या शेवटच्या टप्प्यात कुंभराशींसाठी तुमच्या जीवनात चार मोठे आणि प्रभावी खुशखबरी प्रवेश करत आहेत. या खुशखबरी म्हणजे फक्त घटना नाही, तर तुमच्या भाग्यात होणारा खोलवर बदल, तुमच्या मेहनतीची योग्य दिशा आणि तुमच्या नशिबाने नव्याने उजळणारा पहाटेचा प्रकाश. तुमच्या मनातील भीतीचा अंधार संपवतील. ही वेळ म्हणजे तुमच्या आयुष्यातील एका नव्या पर्वाची सुरुवात. आता पुढे तुम्हाला जे मिळणार आहे ते पण तुम्ही त्या पात्र आहात याचे प्रमाण आहे. दत्त जयंतीनंतर सुरू होणारे शुभ संकेत म्हणजे 2025च्या शेवटच्या दिवसापर्यंत सोनेरी क्षण असणार आहे. खुशखबर, कमाईचे नवे दरवाजे उघडणे व आर्थिक बळ वाढणे. दत्त जयंतीनंतर कुंभराशींच्या आर्थिक क्षेत्रातील अनोखे चैतन्य रेषा पसरत गेली आहे. काही महिने स्थिरता होती, परंतु अपेक्षित वाढ मिळत नव्हती. काम केले तर त्यातून मिळणारा परतावा सतत पुढे ढकलला जात होता. आता त्या अडथळ्यांना हळूहळू संपवा. तुमच्या राशीमध्ये शुक्राची अनुकूलता तुम्हाला आकर्षण, प्रतिष्ठा व विश्वास देत आहे. लोक तुमच्यासोबत व्यवहार करण्यास तयार होतील.
2026च्या पहिल्या तीनही महिन्यापर्यंत तुमच्या आर्थिक पायाभरणी असणार आहे. म्हणजेच जानेवारी, फेब्रुवारी, मार्च 2026मध्ये तुम्हाला मोठ्या खुशखबरी मिळणार आहे. आता दुसरी मोठी खुशखबर म्हणजे घरगुती वातावरण, प्रेम, समजूतदारपणा आणि नवीन उपनिर्माण होणे. कुंभराशींचे मन घरांशी खूप जोडलेले असते, पण 2025चा मध्यकाळ काही घरगुती तणाव, गैरसमज यामुळे कुटुंबामध्ये दुरावा आलेला असतो. दत्त जयंतीनंतर हा भार हळूहळू हलका होऊ लागतो. घरातील वातावरण एक नवीन सकारात्मक ऊर्जा पसरवते. कुटुंबियाचा एकमेकांवरील विश्वास वाढतो ना ती तुटायला लागली की ती पुन्हा बांधली जातात. ज्यांना आई वडील, जोडीदार किंवा मुलांसोबत समाजाचा अभाव होता, त्यांना आता एक उबदार प्रेम देणारा मिळेल. कुंभराशींच्या लोकांच्या घरी नवीन वस्तूची खरेदी वर सजावट, वाहन खरेदी, घरात आनंद येणारे बदल दिसतील. अनेकांसाठी विवाह, रोमॅन्टिक प्रस्ताव, प्रेमसंबंधाची प्रगती किंवा कौटुंबिक मंगल कार्याची घोषणा यांसारखे प्रसंग होतील. मोठी खुशखबर, दीर्घकाळ अडकलेली काम मोठ्या अचानक पूर्ण होतील. कुंभराशींसाठी या संपूर्ण वर्षात काही महत्त्वाची कामे अडकलेली होती. सरकारी काम, न्यायालयात नोकरी बद्दल, परदेशी संबंधित प्रक्रियेत अडथळे, व्यवसायातील थांबलेली प्रगती किंवा एखादे मोठे स्वप्न पूर्ण करण्याची मार्ग. दत्त जयंतीनंतर ग्रहांची स्थिरता तुम्हाला अनपेक्षित मदत उपलब्ध करून देतील. हा काळ तुम्हाला स्वतःकडे बघायला लावतो, मन समजून घ्यायला मदत करतो आणि तुमच्या आत्मविश्वास वाढवतो. कुंभराशींसाठी 2025चा शेवटचा टप्पा हा बदलाचा नाही तर नव्या सुरुवातीचा काळ आहे. वर्षभरात ज्या तणावांनी, अडथळ्यांनी, अशा निराशेच्या वाटचालीने तुमचा आत्मविश्वास हलवला गेला होता, त्या सर्व प्रसंगांना आता अर्थ उलगडू लागतो. तुम्ही ज्या संघर्षातून गेला, त्या लोकांवर विश्वास ठेवला आणि निराशा अनुभवली, ज्या स्वप्नांसाठी शांतपणे मेहनत केली, आता त्या प्रत्येक भावनांचा परतावा आता वास्तव्यात उतरू लागतोय. 4 डिसेंबर दत्त जयंती तुमच्या जीवनातील एक मार्गदर्शक देव बनतो. हा दिवस तुमच्या राशीसाठी शुभ असतो. हा तुमच्यासाठी गोड परतावा आहे. जसा शेतकरी पेरणी आणि कष्टानंतर पीक कापतो, तसेच तुम्ही आता वर्षभराच्या प्रयत्नांच्या सोनेरी फलित आपल्या हातात घेणार आहात. येणारे 2026मधील प्रत्येक आव्हानांकडे एका नव्या सामर्थ्याने पाहायला लागेल. तुमचे नशीब तुमच्या हातात हात घालून पुढे चालायला तयार आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला हाईप करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.